मी प्रश्न जन्म मी याच्यावर काय झालं पवारांनी काय केलंय पवारांनी के मुख्यमंत्र्यांना फोन केलाय आणि माननीय जेव्हा खालच्या मातोश्री जाऊन टीका केली तेव्हा फोन केला का मी तर काय मीडियामध्ये बघितलं नाही नंतर देशाचे पंतप्रधान जागतिक नेते माने नरेंद्र मोदी साहेबांच्या मातोश्रीवरती ए आय च्या माध्यमातून एक चुकीचा व्हिडिओ तयार केला तेव्हा पवारांनी मान्य मोदी साहेबांना फोन करून निषेध वगैरे व्यक्त केला का हे जरा मला कुठं मीडियात असलं तर दाखवा मग मी या विषयावरती वक्तव्य केलं मी बोलतो याच्यावर नंतर मुख्यमंत्र्यांचा काही संपर्क झाला नाही मी इथं बैठकीमध्ये होतो मान्य ओम प्रकाश साहेब आलेले आहेत जिल्ह्यातील जी मान्य मुख्यमंत्री महोदयांची आ, योजना आ, आ, मा आहे गावगाड्यातल्या सामान्य लोकांना मोफत उपचार मिळाले पाहिजेत त्यांना चांगल्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार झाले पाहिजेत महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून जेवढी हॉस्पिटल आहेत त्यांना काय अडचणी आहेत का नव्यानं आहे का, काय हॉस्पिटल पॅनलवरती घ्यायचे आहेत त्यांच्याबद्दल चर्चा करण्याच्या दृष्टिकोनातून माननीय ओमप्रकाश साहेब आले होते त्यामुळे मी दोन तास इथं बैठकीत होतो बघा ना तुम्ही या विषयावरती बोलत नाही मी काय बोललो त्याच्यावरती बोलतायत वडार बोला बोलत प्रकरणावर राज्याचे मुख्यमंत्री मान्य देवाभाऊंचा मला फोन आला होता आणि या संदर्भामध्ये अशी वक्तव्य करू नका अशा पद्धतीची सूचना मला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे मी त्यांच्या सूचनेचं पालन करेन काय नाही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्या मला सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेचं मी पालन कर अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेल ला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद